AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
लिफ्टच्या ओपन स्पेसमध्ये पडून 3 वर्षीय मुलीचा मृत्यू. बिल्डरवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, रोहिदास मुंडे यांची मागणी. दिव्यात मुंब्रादेवी कॉलनी सेंट मेरी स्कूलच्या पाठीमागे 7 मजली इमारतीचे काम सुरू होते. या बिल्डिंगला लिफ्टसाठी मोकळी जागाही सोडण्यात आली होती. परंतु दिव्यात अनेक ठिकाणी पाहावयास मिळत आहे की बिल्डर हे लोकांकडून रूम विकल्यानंतर लिफ्टसाठी पैसे घेतात, परंतु ती लिफ्ट वर्षानुवर्षे बांधली जात नाही. त्यामुळं हे लिफ्टचे ओपन पॅसेज असेच उघडे असून या संदर्भात अशा अनेक दुर्घटना घडल्या आहेत. अशाच एका ओपन स्पेसमध्ये कोणतेही सुरक्षेचे नियोजन बिल्डरने केले नसून त्या डगमध्ये पाणी साचले होते व त्याच बिल्डिंगमध्ये राहणारी दीक्षा सहानी 3 वर्षीय मुलीचा त्यात पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. तरी अशा बेजबाबदार बिल्डरांवर तात्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी मागणी केली आहे.
दीक्षा रामनाथ सहानी या 3 वर्षीय मुलीचा काल दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. दिव्या विभागात मुंब्रादेवी कॉलनीचा परिसरात सेंट मेरी स्कूलच्या पाठीमागे एक 7 मजली अनधिकृत इमारतीचं बांधकाम चालू आहे.
अक्षराज मीडियासाठी विनोद वास्कर, दिवा, ठाणे.
या बिल्डिंगला लिफ्ट आहे, परंतु लिफ्ट बसवण्यात आली नाही. ती लिफ्टची जागा मोकळी होती आणि या मोकळ्या जागेत पाणी साचलेलं होतं. या लिफ्ट बिल्डरनी या बिल्डिंगला लिफ्ट बसवलेली नाहीये. लोकांकडून दिवा विभागात लिफ्टसाठी पैसे उकलले जातात, परंतु ती 2-2 ते 3-3 वर्ष त्या बिल्डिंगला लिफ्ट लावली जात नाही. हा नाहक त्रास इथल्या नागरिकांना होतोच, परंतु ते बिल्डरची मनमानी कारभार चालू आहे. आज त्या लिफ्ट न बसवता त्याला काही सुरक्षा कवच असतं तर आज या दीक्षाचा जीव गेला नसता, परंतु आज या दीक्षाचा जीव गेलेला आहे आणि त्या घरच्या लोकांना बिल्डरांकडून धमकवण्यात येते की या संदर्भात तुम्ही काही बोलायचं नाही, पोलीस स्टेशनला जायचं नाही. तरी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी आहे की या बिल्डरवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या परिवाराला 10 लाखाची मदत या बिल्डराने तातडीने केली पाहिजे. अन्यथा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उग्र आंदोलन करू.